मोटारसायकल चोरी करणाऱ्या चोरट्यास गोपनीय माहितीदाराकडून माहिती मिळाल्याने सांगली शहर पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडून चोरीची मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. सुपार्श्व सतीश पाटील, वय 20, राहणार जिल्हा 2, अरिहंत गॅलेक्सी सिव्हिल हॉस्पिटल समोर, सांगली असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. फिर्यादी प्रियांका सचिन भूतकर, वय 35, राहणार धनगर गल्ली, खणभाग, सांगली यांची मोटारसायकल चोरीस गेली. हा गुन्हा सांगली शहर पोलीस ठाण्यात दाखल झाला असता गुन्ह्याचा तपास सुरू असताना गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस कॉन्स्टेबल सुमित सूर्यवंशी यांनी त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की फिर्यादी भूतकर यांची मोटारसायकल ही सुपार्श्व पाटील याने चोरली केली आहे. खात्रीशीर बातमी मिळाल्याने संचित पाटील यास 12 जुलै रोजी दुपारी 12:30 वाजता रोटरी हॉल, गणेशनगर, सांगली येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास अटक करून गुन्ह्यात चोरी केलेली 25,000 रुपये किमतीची मोटरसायकल जप्त करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाण्याचे police head constable Machhindra Barde हे करीत आहेत, अशी माहिती 15 जुलै रोजी सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे.